नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो विंगच्या मैदानात आणि वरणे करांचा शंकर आहे. तर आज त्यांची आपण मुलाखत घ्यायला आपल्याला वेळ भेटला ना, आज आपण त्यांची स्वतःहून मुलाखत घ्यायला आपण इथं आलो. आता तुमचं नाव?
दत्तात्रय पवार.
दत्तात्रय पवार. दादा तुमचं?
रवी पवार.
मैदान कसं आहे?
मैदान आहे, थोडा पाऊस पडलाय पण होईल पाण्याजोगे आहे.
हाटीबिटी कशी आहे?
आहे थोडी चिखलाची पण आहे ओके, म्हणजे अडकले थोडं.
किती वाजता निघाला होता?
सकाळी निघलो 7 वाजता.
त्या बैलाचे आता तर कुठलं कुठलं नामांतिक बैल म्हणजे मैदान केलं?
भिंगात तिथं ह्याच मैदानात राहिलो, ह्याच वस्त्रावर फायनलला पळून नाही, थोडं वस्त्राला लागलो होतो.
हां,
ते मी चांगल्या चांगल्या गाड्या मारल्या आणि अपशिंग्यात राहिलो, अजून आपलं लासूरने तिकडे राहिलो, चांगल्या चांगल्या मैदानात राहिलो.
लातूर. ह्याच्या आधी ओपनचं मैदान कुठं असं तुमचं नावाचं एक आता शंकरचं मैदान, तिथं तुमचं तिथं मन जिंकलंय आणि ज्या गाडीत पळत होते त्या गाडीने पळून एक नंबर केला, असं कुठलं मैदान आहे?
हेच मैदान विंगचं मैदान, कारण की चांगल्या चांगल्या गाड्या म्हणजे हिंद केसरी जेवढी म्हणजे टॉपची बैल आहेत ना रोज राहणारी ती सेमीत होती आणि त्याच्यात ह्या गाडीनं घरच्या जे वासरू आहे आपला अंगापूरमधलं तो सेमी काढला.
मित्रांनो, शंकरनं ह्याच विंगात अतिशय सुंदर गाडी पळून मालकाचं मन जिंकलं आणि आता तो क्षण म्हणजे आज पेहरं भेटायचं म्हणजे मुश्किलच आहेत आणि त्यामुळे ती बारकं वासरं घेऊन तरी बैल शंकर पळतोय. बघू शकता बैल म्हणजे अतिशय सुंदर. काही अडचण येताना तरी मला का तुम्हाला एक विचारतो, याच्यावर पेहरं कोणाबरोबर मोठं पेहरं पेहरं कोणाबरोबर झाले?
पायऱ्याला मोठी अडचण आहे, पायऱ्या भेटत नाही ती सहजासहजी. भरपूर जणांना फोन केलं पण पायरा झाला आहे किंवा एक 5-6 मैदान थांबा असंच सगळे हे करतात. पायऱ्याला लय अडचण येते. बैल पळतोय ज्या दिवशी बैलाला बैल लागला नाही त्या दिवशी कुणाची पण गाडी ठोकायची आम्ही हिंमत ठेवणार, त्या बैलाला बैल लागला पाहिजे.
हां, तर शंकरला एवढं स्पीड आहे की फक्त यांचं बैल भेटत नाही, त्यामुळे बैल उजेडात येत नाही. अक्षरशः दादा बोलले आपल्याला बैल भेटत नाही, बारकं वासुरा घेऊनही पळतात. आज विंगाचं मैदान होतं तर भरपूर गाड्या जमल्यात, फक्त पावसानं साथ दिली तर अतिशय सुंदर मैदान पार पडेल. तर दादा तुमच्याकडे येतो की कसं नियोजन करतात तुम्ही बैलाचं? मला म्हणजे सगळं आज आज कसं काय नियोजन त्या बैलावर वासरूवर? वासरू कुठला आहे ते?
वासरू अंगापूर.
अंगापूरमधला. म्हणजे ह्याच्या ही वासरू घेऊन पळलाय का?
हो, 2-3दा पळलोय, एक 3-4 बिनजोड आहेत त्या ह्याच गाडीवर आणि एक गुलाल आहे, म्हणजे आदतला चांगलं मोठं मैदान आहे त्याच्यात पेडगावला पण हाणली होती, थोडीफार कडन गाडी लागली होती, थोडीफार इकडे तिकडे 2 नंबरला गाडी उतारली होती.
हां, मित्रांनो खरंच आज बारक्या वासराला घेऊन आज म्हणजे चेष्टा नवं का तर अतिशय तुम्ही बघता आजकाल किती तर बैल आज उजेडात आले ती. आज आपल्याला मुलाखत त्यांच्यासाठी भेटले, दादाने आपल्यासंग दोन शब्द बोलले आणि खरंच आता दादा तुम्ही मला दोन शब्द बोलून माझं तुम्ही सहकार्य केल्याबद्दल धन्यवाद.